परभणी जिल्हाधिकाऱ्यांना कलावंतांच्या विविध मागण्यांच्या निवेदनात बहुजन विकास सांस्कृतिक कला मंचच्या सदस्यांना शासकीय सांस्कृतिक मंडळाच्या समितीवर नेमणूक करावी व कलावंतांचे प्रलंबित मानधनाचे प्रस्ताव तात्काळ मार्गी लागावे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक मंडळाची जिल्हावाईज समिती नेमली आहे. त्या समितीमध्ये बहुजन विकास सांस्कृतिक कला मंचच्या सदस्यांना प्राधान्य देण्यात यावे ही मागणी करून प्रलंबित कलावंतांचे कामे मार्गी लावावे. शासनाच्या काही निष्काळजी अधिकाऱ्यांमुळे बोगस कलावंतांना मानधन देण्यात येत आहे. अशा कलावंतांचे मानधन त्वरित बंद करून खऱ्या कलावंतांना मानधन देण्यात यावे.
विकास कला मंच महाराष्ट्राच्या वतीने आज संस्थापक अध्यक्ष दत्ताजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष या ठिकाणी सगळे आणि पदाधिकारी मिळून या सर्वांच्या उपस्थितीत आज निवेदन दिलेलं आहे. जे परभणी जिल्ह्यामधील जे बोगस कलावंत आहेत ते हाडामासाच्या कलावंताला न्याय देण्यासाठी आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. कलावंताला हक्काचं घर मिळालं पाहिजेत आणि कलावंताला जे बांधकाम जे कलावंत आहेत त्यांना काय जे साहित्य आहे ते साहित्यसुद्धा मिळालं पाहिजेत. यासाठी आम्ही असे विविध प्रश्न घेऊन या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाचा त्यांनी विचार करून या ठिकाणी कलावंताला न्याय द्यावा. जर आमच्या या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही बहुजन विकास कला मंचच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहोत.